रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
आजची ब्रेकिंग न्यूज. दिनांक सतरा फेब्रुवारी वाखारी गावातील युवक मनोज दिलीप जगदाळे वय वर्ष चोवीस नेहमीप्रमाणेच कळवण मानूर येथे एस बँकेत ड्युटीवर जात असताना आपल्या होंडा कंपनीच्या शाईन सिल्वर व रेड पट्टे असलेल्या काळ्या रंगाची मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस बी क्यू एकोणचाळीस चौऱ्याऐंशी वाखारीहून डाव्या बाजूस जात असताना दत्तनगर करले खाऱ्या ओहोळजवळ सकाळी सुमारे आठ वाजेच्या सुमारास सटाणाहून नेमिनाथ जैन कॉलेजच्या विद्यार्थी घेऊन चांदवडला जात असताना स्कूल बस क्रमांक एम एच झिरो आठ ए पी एक्केचाळीस अठ्ठेचाळीस बस चालक समाधान धुळाजी वराटे यांनी भरधाव वेगात रॉंग साईड येऊन डाव्या बाजूस चालणाऱ्या मोटरसायकल स्वार मनोज जगदाळे यास जोरात धडक दिल्यामुळे मनोज जगदाळे याचा जागीच मृत्यू झाला. देवळा पोलीस ठाण्याचे ए पी आय दीपक पाटील, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, पोलीस हवालदार इंद्रजित बर्डे, पोलीस हवालदार शिंदे, पोलीस नाईक सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेत सदर घटनेचा पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय देवळा येथे पाठवण्यात आले. या घटनेमुळे वाखारी गावावर शोककळा पसरली असून मनोजच्या जाण्यामुळे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्याकडून हळहळ व्यक्त होत आहे. मनोजला न्याय मिळावा व आरोपी बस चालकास कठोराकठोर शिक्षा मिळावी म्हणून नातेवाईक व गावकरीकडून मागणी करण्यात आली असून बस चालक आरोपी समाधान धुळाजी वरकटे याच्यावर भारतीय न्याय संहितानुसार कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे सहा एक, एकशे पंचवीस बी, तीनशे चोवीस चार व पाच, मो वा का क्रमांक एकशे चौतीस, एकशे सत्याहत्तर प्रमाणे कलम लावण्यात आले आहेत व पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांच्या आदेशानुसार पोलीस हवालदार भास्कर सोनवणे करीत आहेत. रामराज्य स्टार टीव्ही न्यूजसाठी विभागीय संपादक संदीप केदारे, वाखारी, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.